DHARMABAD तालुक्यात श्री गणेशाच्या आगमनासोबतच पावसानेही जोरदार हजेरी लावली असून अतिवृष्टीमुळे अनेक गावाचा संपर्क मुख्यालयाशी तुटलेला आहे. या पूरस्थितीमध्ये प्रशासनाने तत्काळ मदत कार्य सुरू केले असून उपजिल्हाधिकारी स्वाती दाभाडे यांच्या नेतृत्वाखाली मदतीचे कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. धर्माबाद तालुक्यात पावसाच्या मुसळधार तडाख्यामुळे अनेक नद्या आणि नाले भरून वाहत आहेत. या पावसामुळे मनूर, संगम, बामणी, विलेगाव, मोकळी, माष्टी, पटोदा, बनाळी, दिग्रस आदी गावांचा संपर्क तुटलेला आहे. प्रशासनाने खबरदारी म्हणून नदीकाठच्या गावातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले आहे. हुंगुदा, कुंडलवाडी, शेलगाव आणि धर्माबाद मधील जिल्हा परिषद शाळांमध्ये स्थलांतरित नागरिकांचे भोजन व निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. उपजिल्हाधिकारी स्वाती दाभाडे, तहसीलदार सुरेखा स्वामी आणि प्रशासनाचे अधिकारी स्वतः मदतीसाठी उतरले आहेत. विशेष म्हणजे उपजिल्हाधिकारी स्वाती दाभाडे यांनी एका महिन्याच्या बाळाला बोटीतून स्वतः सुरक्षित स्थळी हलवले, त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. धर्माबाद तालुक्यातील अतिवृष्टीमुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले असून पूरग्रस्तांसाठी प्रशासन सतर्क आहे.